मिळालेली आहे युवा स्वाभिमान पार्टी यापूर्वी आणि हात राहणार उद्या पण आपण एनडीएचा घटक म्हणून काम करणार आहे आपल्या खासदार प्रश्न राणा या युवा स्वाभिमान पार्टीच्या राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होत्या आता भाजपामध्ये त्यांना तिकीट दिल्यामुळे आता ते आपला युवा स्वाभिमान पार्टीचा राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष पदाचा आणि का, ग्रामीण सदस्य राजीनामा आपल्या राष्ट्रीय कार्यकर्त्यांकडे या ठिकाणी सप्त करत आहे माननीय जयंतरावजी वानखडे राष्ट्रीय कोषाध्यक्ष माननीय आणि संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार वैभव राणा आता खासदार सभागृती संबित राणा यांचा राजीनामा या ठिकाणी स्वीकारावा आणि आम्ही त्यांना युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आश्वस्त करतो की या ताकदीच्या लढाई आम्ही सर्वजण ताकदीने त्याच्या बाजूशी उभे <प्रेण> त्यांना अशी औरक नाही आहे त्या ठिकाणी त्यांना अशी औरत नाही त्यांनी ओळख केलं आज त्या पार्टीने त्यांना राष्ट्रीय स्तरावर ओळख दिली आणि त्या राष्ट्रीय स्तरावरच्या ओळखीचा आता त्या मोठ्या स्तरावर जात आहे युवा स्वाभिमान हा आपला परिवार आहे तो आपला कुटुंब आहे मॅडम आपण कुठेही जात असला आम्ही आपल्या तात्ती तात्तीने एकदा मी राजीनाम्याचं भाषण या ठिकाणी तोरुंदा करतोय की मॅडमने आपल्या भावना कोणत्या शब्दात व्यक्त केलेल्या माननीय प्रति माननीय श्री आमदार रवीजी राणा संस्थापक अध्यक्ष शिवा स्वाभिमान पार्टी माननीय महोदय मी सौत्सव नवनीत रवी राणा राष्ट्रीय पार्टी पार्टीची राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होती आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मी युवा स्वाभिमान महिला कार्याध्यक्ष पदाचा व प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा देत आहे पार्टीने आजपर्यंत जो मला मान सन्मान दिला सहकार्य केले त्याबद्दल मी संपूर्ण युवा सभमान पालखीचे आभार मानते कृपया माझा राजीनामा स्वीकारून मला सर्व जबाबदारीतून मोकळे करावे विनंती प्रत माहिती सादर माननीय श्री शिलकटरावजी कात्रे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा